या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी शून्य एक एकवीस. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
आज दिनांक तेरा ऑगस्ट रोजी गाडी क्रमांक एम एच चौदा एम एच शून्य चार त्र्याऐंशी ही मुरबाड डेपोची गाडी मुरबाड मालेगाव बसला उमराणेजवळ लक्ष्मीनारायण लॉन्स समोर चालकाचा ताबा सुटल्याने बस रस्त्याच्या बाजूला पलटी झाली. बसमध्ये तीस प्रवासी होते. अंदाजे दहा ते पंधरा प्रवासी किरकोळ जखमी झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची खबर आहे. जखमींना मालेगाव जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मात्र यात गंभीर जखमी कोणीही नाही. देवळा पोलीस स्टेशनचे पी आय सार्थक नेहते सर व त्यांच्या टीमने जखमींना त्वरित हलवण्याची व्यवस्था केली आहे. वृत्तसंकलन अशोक अहिरे.